नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे मी धुळे मीना म्हैस मार्केटमध्ये आलो मित्रांनो. बाजार खूप शांतता आहे मित्रांनो बाजारामध्ये. आणि या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला ससा जाफराबादी म्हशी जास्त भेटेल पाहायला. आणि मित्रांनो, हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि धुळे मार्केटमध्ये मित्रांनो प्रॉपर दावणी असतात. तुम्ही पाहू शकता मागे आता हे समोरच्या म्हशी दिसतात, हे प्रॉपर दावणी येतात. तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी ते आता किमती सांगणार आहे तुम्हाला, एकदम रिजनेबल किमती सांगणार आहे. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर टाकलेला असतो आपण व्यापारीचा, तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांना आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तीन हप्त्यापासून आपल्या चॅनलला व्हिडिओ नव्हता, कारण मी बाहेर गावी गेलो होतो, काश्मीरला गेलो होतो फिरायला मी. तर आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जर खरेदी करायची असेल, अंगाची साडीची बोली असेल, म्हशी खरेदी करायची असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून माझा स्वतःचा नंबर टाकलेला असो. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव मला फोन करतात की आम्हाला असा प्रॉब्लेम आला, तसा प्रॉब्लेम आला, हे आलं, ते आलं. तर मित्रांनो, तुम्ही कारण देऊ नका, कारण तुम्ही समक्ष मला फोन करा, कारण मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो, तुम्हाला काही कशाचा प्रॉब्लेम येऊ देणार नाही. तर माझा नंबर व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असो, तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. कधी पण या, असं नाही की बाजार मंगळवारी, तुम्ही चोवीस घंटे या, कधी पण या, चोवीस घंटे तुम्हाला मार्केटमध्ये कमीत कमी एक हजार म्हशी उभे राहिलेल्या दिसतात. तर चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जर कोणी शेतकरी बांधव आडे दिवस ये- येणारा तुम्हाला फोन करणार तर तुम्ही त्यांना म्हशी दाखवणार का?
नक्की शंभर टक्के दाखवणार. तुम्ही कधी पण या, चोवीस घंटे.
आणि
असं नाही की तुम्ही आता मंगळवारी आले मंगळवारी म्हशी पाहायला भेटेल. तुम्ही कधी पण या, फक्त एकच आहे, लागण म्हशी तुम्हाला फक्त मंगळवारी भेटेल. आणि अं, तुम्हाला जर वेलेल्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कधी पण या चोवीस घंटे या ठिकाणी.
ताज्या म्हशी जनलेल्या आणि तोलावरच्या म्हशी आडे दिवस केव्हा पण आले, अं, बुधवार, गुरुवार, शुक्रवार कुठल्याही वारी आले तरी तुम्हाला म्हशी मिळणार आहे.
कधी पण या चोवीस घंटे. कधी पण या चोवीस घंटे. बरोबर. फक्त एकच आहे, सोमवारी जर आले मित्रांनो या ठिकाणी, सोमवारी कसं राहतं, तुम्ही फक्त आहे ना रविवार, शुक्रवार, गुरुवार, मंगळवार असे दिवशी पण आले तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही सोमवारी येऊ नका मित्रांनो, कारण सोमवारी ना बरेच हं.
फक्त तुम्हाला संपर्क करावा लागेल आधी.
शंभर टक्के माझा नंबर टाकलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून. बरेच शेतकरी बांधव मलाही फोन करतात की आम्हाला म्हशी खरेदी करायची असेल किंवा गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही मलाही फोन केला तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के गाभण म्हशीची अंगाची सडाची बोली असलेल्या म्हशी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की खरेदी करून देणार आहे.
प्रॉपर त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवून तुम्ही युट्यूबला टाकणार म्हणजे शेतकऱ्याला नंतर अडचण येणार नाही.
हो, शंभर टक्के कशाचाच अडचण येणार नाही तुम्हाला. या ठिकाणी आपण पावती बनवून देतो, पावती असते आपल्याकडे, गाडी पण असते. ऑल इंडियामध्ये डिलिव्हरी आपल्याकडे भरपूर गाड्या तिथून गाडी पण उपलब्ध होऊन जाईल आणि पावती पण करून देतो आपण.
नमस्कार सेठ.
कितने लाए भैंस?
अभी भैंस लाया था मैं आठ, उसमें की तीन बिक गई, पांच बची हैं अभी, चार.
आठ लाए थे, बराबर. कैसी मंडी आज की?
मंडी जरा स्लो है रहा, मतलब हम्म, बिक रहा है बाजार तो अभी स्लो चल रहा है.
बहुत मंदी. बराबर.
उधर माल मिल रहा नहीं है और इधर बिक रहा नहीं है, ये हिसाब हो रहा है.
हाँ हाँ <laughs> बराबर. आठ लाए थे, उसमें से तीन बेच डाला, अभी कितने, पाँच है क्या?
हाँ, तीन बिक गए, पांच. हाँ, अभी एक का और सौदा हो गया, चार ही बची है.
बराबर. अपने पास अभी अ, लागन कितनी लागन है अपने?
अभी मेरे पास गावन एक है, तीन जनी हुई है, चार बची है अभी.
गाभन गाभन बरोबर. तर मित्रांनो, यांच्याकडे आता सध्या पाच म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी बांधवाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. रिजनेबल किमतीत. हे दे दिया क्या?
ये दे दिया.
तर मित्रांनो, ही म्हैस या ठिकाणी सेल झालेली आहे.
गावन दे दी है.
हे गाभण ठीक आहे.
हाँ, गावन जनने वाली.
किती दिन बाकी आहे अभी?
अभी इसको आठ दिन का टाइम है ये.
आठ दिन का टाइम. तर शेतकरी बांधवांनो, आठ दिवस बाकी आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर विक्री झालेली. किती मध्ये आहे?
ये दिया एक लाख अकरा हजार में.
एक लाख अकरा में. कहाँ पे गई?
लातूर.
लातूर को गई. तर मित्रांनो, एक लाख अकरा हजारला ही म्हैस सेल झालेली पाहू शकता या ठिकाणी. अं, जनने के बाद कितना मिल्क देंगे दोनों टाइम का?
अभी कम से कम ये दूध देंगे सात सात लीटर ये.
सात सात, दोनों टाइम का चौदह देंगे.
हाँ, चौदह लीटर है.
कितना टाइम?
दूसरे जापी में ये.
दुसरे जापे में अभी जवान एकदम. काकी खरेदी होती सेट आपली?
ये अपना जूनागढ़ गाँव वाले है.
जुनागड का माल आहे आपल्याला. तर मग शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही दिली गेली लातूरला. आता चार म्हशी उरलेल्या आहेत. इसकी कीमत क्या बोली आपने?
इसकी कीमत अपने ने नाइन्टी बोला, कम ज्यादा हो जाएंगे, सामने आ जाएंगे इसमें.
नाइन्टी, उसमें कम ज्यादा हो जाएगा सौ टक्का. कितने जापे में अभी?
अभी दूसरा जापा है ये अभी.
दूसरा जापे में भी. कितना दिन है उसको अभी?
अभी जने हुए उसको आठ दिन हुए, अभी पाँच पाँच चालू है उसको.
आठ दिन हुआ. दोनों टाइम का पाच पाच दस दे रहे दोनों टाइम का.
दस लीटर धोके ले आने का बिल्कुल इधर फुल गारंटी.
फुल गॅरंटी एकदम. हे पहा मित्रांनो, दोघा टाइमला पाच पाच, सध्या दहा देते मित्रांनो. आता कमीत कमी आठ दिवस झालेले जनायला. ये बाजूवाली?
ये परसों जन के चुकी है, अभी कच्चा दूध है उसको.
कच्चा दूध अभी.
हम्म।
कितना दे रहे दोनों टाइम का अभी चीक?
अभी इसमें है नौ लीटर चीक अभी साढ़े चार चार दे रहे.
साडे साडे साडेचार साडेचार.
हाँ, अभी दूध तो बढ़ाएंगे वो छह छह लीटर दूध देंगे.
सौ टक्के सौ टक्के देंगे.
हम्म।
मित्रांनो, आता सध्या चिकामध्ये ती साडेचार साडेचार, दोघा टाइमला आठ देते ती. ही बाजूवाली?
इसमें भी कच्चा दूध है अभी.
इसकी कीमत क्या बोली अपने ये वाली?
कौन सी?
ये वाली?
इसके पंचानवे हजार.
पंचानवे हजार. इसमें भी व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
कम ज्यादा हो जाएंगे, साम, सामने आएंगे कम ज्यादा हो जाएगा, कम ज्यादा हो जाएगा.
कभी भी आए कस्टमर, क्योंकि मंगलवार के दिन मंडी होती, कभी भी आए तो चौबीस घंटे यहाँ पे अपना माल होता है. ये वाली?
ये भी अभी चार दिन हुए जने हुए इसको, अभी इसमें बारह लीटर चाहिए अभी.
हाँ, बारा लीटर ठीक है अभी दोनों टाइम का. कितने जापे में जनी अभी है?
तीसरा ये
तिसरा जापे में अभी जनी आहे. तर शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या जापेला जनलेली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा. क्या ऑफर क्या है इस वाला दोनों टाइम?
छह छह दे रही है. हम्म इसका बोलने का तो एक लाख तीस हजार है और लेने के एक लाख दस हजार.
ऑफर क्या है इसका? मंडी में किसने मांगी?
मंडी में भी मांग रही नाइन्टी नाइन्टी फाइव की अभी मांग रही है.
नाइन्टी नाइन्टी फाइव अभी मंडी में मांगी है.
फिर जैसा कस्टमर आएगा अंदर भी दे देंगे अपन, हजार दो हजार की वो नहीं है सवाल मतलब, मगर जम के होना ग्राहक वो बाकी की बोलते अपन बाकी करते नहीं अपन रोक शोक का है.
बरोबर. लाख के ऊपर ही देना है. हाँ हाँ बराबर. अपने पास जो भी कीमतें होती है वो रिजनेबल कीमतें होती है.
हम्म जो अपन वीडियो में बोल रहे हैं वही सामने कीमत मिलेगी अपनी सौ टक्का, कभी भी आने का इधर.
बरोबर. सौ टक्का. बरोबर. ये बाजू वाली?
ये गाँव बने ये अभी इसको देखो दस दिन का टाइम है भैंस को अभी जनने को, और ये तीसरा जापा है अभी.
ये कितने दिन लगे अभी सेठ? बड़े माप है. तीसरा जापे में अभी दस दिन का टाइम है.
हम्म
जनने के बाद कितना?
आठ आठ लीटर दूध निकालेंगे कम से कम ये दोनों, आठ आठ लीटर टाइम का, एक टाइम का आठ लीटर,
सौ टक्का. दोनों टाइम का चार चार देंगे. एक टाइम का? बरोबर. तर मित्रांनो, एका टाइमला आठ, दोघा टाइमला सोळा, म्हणजे पंधरा सोळा देणार आहेत. तर तुम्हाला
चौदह लीटर का घर का बंदा रहूंगा मैं इसका. गावन पे कोई बोली नहीं देता, मैं दे रहा गावन पे बोली दूध.
बरोबर. इसकी ऑफर क्या बोली सेठ आपने?
इसके बोलने के एक लाख साठ हजार है, लेने के एक चालीस
एक लाख साडे, इसमें भी कम ज्यादा हो जाएगा.
हो जाएंगे.
तर शेतकरी बांधवांनो, यांच्याकडे आता सध्या पाच म्हशी आहेत, त्यामध्ये आता चारच उरलेले आहेत, एक सेल झालेली आहे. तर तुम्हाला जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर प्रॉपर या ठिकाणी दावण असेल, कधी पण या चोवीस घंटे तुम्ही तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तो सेठ, अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम है फुरकान कुरैशी, मेरा नंबर है इक्यानवे नौ छत्तीस बाईस आठ इकसठ.
चौबीस घंटा कभी भी आए कस्टमर.
चौबीस घंटे कभी भी आए, कभी भी कॉल करें, आड़े दिन में भी आएंगे तो माल मिल जाएगा. दूध की अगर जनी हुई लोगे तो इधर चेक करके ले आ सकते हो.
और गाभन की आंग आंचल की
गावन की, आंग की, आंचल की, घरतोड़ी की भाषा रहेंगी अपनी, पावती पे लिख के देंगे अपन सब चीज, कोई टेंशन नहीं.
हाँ, पावती बना देती, गाड़ी भी यहाँ से मिल जाती, कोई टेंशन नहीं.
अगर घर पे आंग दिखाए तो अपने लेंगे रिटर्न भैंस, अगर सड़ मुक्का लिख ले तो रिटर्न लेंगे अपन, यहाँ से चेक करके लेके आओ.
बराबर बरोबर.
फिर किसान को कोई प्रॉब्लम नहीं आएगा यार.
कोई प्रॉब्लम नहीं, घर तोड़ी की अपन जवाबदारी देंगे।
समझ लो अपने दावन पे किसान को पसंद नहीं आई तो
पसंद नहीं आई तो कोई दिक्कत नहीं, आप दूसरी, हाँ कोई दिक्कत नहीं, अगर पसंद नहीं आई तो इससे कोई नहीं, अपने अगर सौदा भी हो गया, उनको बोले हमारे को पसंद नहीं है तो कोई दिक्कत नहीं।
दूसरे दावन पे भी दिखा देते हैं आप. बरोबर. हाँ, तुम्हारे दूसरे दावन पे भी आप दिखा सकते हो दोस्त को.
ये नहीं कि चार सौ बीस ही हो अपने पास, कुछ नहीं।
हाँ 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 बरोबर
उनको पसंद आई तो लेके जाने का, नहीं तो अपना बयाना हो वापस हिसार ले जाने का, कोई टेंशन नहीं.
बरोबर बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला पुरेपूर माहिती सांगितली. आता त्यांच्याकडे चार म्हशी आहेत आता उपलब्ध. तसं आपका ब- गाडी आने वाली है अपने वाली?
अब गाड़ी आएंगी अपनी अगले मंगलवार को,
अगले मंगलवार को. एक महीने में कितनी गाड़ी आती है अपने वाली?
अपनी एक महीने में आ जाती तीन गाड़ी नॉर्मल.
तीन गाड़ी आती है. एक गाड़ी में कितना माल होता है अपना?
एक गाड़ी में दस भैंस आती,
दस भैंसा आती है. सब अ, गुजरात की खरीदी होती है अपने वाली.
गुजरात की खरीदी रहती है.
बरोबर.
ये नहीं कि राजस्थान की, कि यूपी की, कि हरियाणा की, अपने यहाँ का माल होता वहीं का वो अपन तुम जो बोलोगे उधर का दाखला सब दिखा देंगे अपन.
हाँ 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 दिखला देंगे पूरा.
सर्टिफिकेट जिधर से ये माल आया, गुजरात की गाड़ी सब अपन बात करा देंगे.
बराबर
धनी से भी सबसे ये किधर से माल गया है अपना, कोई दो नंबर का माल अपने उधर से नहीं कि लाते किधर से बोलते किधर से, ऐसा काम अपन नहीं करते.
बराबर बरोबर सही बात. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला माहिती सांगितली पुरेपूर. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. तुम्ही कधी पण या चोवीस घंटे या ठिकाणी तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटणार आहेत. एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाच्या म्हशी पाहू शकता आपण या ठिकाणी. म्हशींची क्वालिटी चांगली, दुधाला पण चांगल्या म्हशी आहेत आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये मित्रांनो. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. आता चार म्हशी उरलेल्या आहेत, हा तीन जनलेल्या आहेत आणि एक अं, तोलावर आहे मित्रांनो. हे पहा, हे पाहू शकता, चांगल्या म्हशी आहेत. तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.